हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हाय करा, हाय हाय करा, हाय हाय करा, हाय हाय नाही करत. वाजलेत 6:45. संध्याकाळच्या जेवणाची तयारी, रात्रीच्या जेवणाची तयारी. एकीकडे भाकऱ्या होतात आणि एकीकडे वांग बटाट्याची सुकी भाजी केली आहे. कालवण पण असतं, त्यामुळे एवढी जास्त भाजी नाही करत. वांग, बटाटा, टोमॅटो, कांदा, लसूण, खोबरं असं टाकून सगळं भाजी केली आहे. जेवण ऑलमोस्ट होत आलं आहे, आता फक्त कालवण करायचं बाकी आहे. देवपूजा करायची आहे. 6:45 झालेत, देवपूजा करायची आहे. देवपूजा करते आणि मग तुम्हाला भेटते. ह्याच्यावरूनच पडला ना सकाळी आणि ह्याच्यावरतीच बसलाय. हां, डफमधूनच पडला ना. हा बाबू, छी गंदा प्लॅस्टिक ना खायचं सिद्धूनी, ना खायचं प्लॅस्टिक, ना खायचं, ना खायचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नंदी पुरवी प्रेम कृपा जयाची तुम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रू बुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. जय श्री केदारनाथ. बाप्पा लाडू द्या, पेढा द्या, बर्फी द्या, बुंदी द्या, बुद्धी द्या, सगळं द्या. चांगलं आरोग्य द्या, चांगली भूक लागू दे, चांगली झोप लागू दे, चांगली मस्ती करू दे, चांगली खेळ होते, लवकर मोठी होते. आणि शीतळ म्हणजे टुम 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 पण द्या. अशा टुमटुम द्यायचा असतो, अशा टुमटुम द्यायचा असतो. बाप्पा बाप्पा हो बाप्पा मोरया बाप्पा.
अरे वा, व्हेरी गुड. काय काय आहे सिद्धूचे नवीन खेळणं आहे. नवीन म्हणजे जुनंच आहे, पण सिद्धू तोंडात टाकते ना, म्हणून सिद्धूला देत नाही मी. हो, हे राऊंड राऊंड, ह्याच्यात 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 थांबे, ह्याच्यात आले. वा, व्हेरी गुड. आता परत राऊंड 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 राऊंड. इथे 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 टाकायचे, इथे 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 कुठेच नाही टाकायचं. हा टाक, कर इन कर, राऊंड राऊंड. नीट टाक, नीट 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 टाक, नीट टाक, नीट टाक, ह्याच्यात टाक. सिद्धूने नीट टाकायचं असतं बाळा. हो, सानूने नीट टाकायचं असतं. अरे व्हेरी गुड, छान छान. परत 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 टाकायचं बाबू, इथेच. हा टाक टाक. असं ना बाबू, असं ना सिद्धू, असं ना. टाक. हे बघ, रेक्टँगल ई.
चला जेवी जेवी करायला या.
घुगऱ्याचं कालवण, त्यामध्ये थोडासा वाटाणा टाकलाय. आणि भाकरी.
एक टाइम आपल्याकडे भाकरी असतेच. घुगऱ्या दाखव.
असतात.
घुगऱ्या वाटाणा ह्याच्यात वाटीमध्ये आपल्या वाटाणा आणि घुगऱ्या म्हणजे राजमा,
लाल राजमा.
या जेवायला.
या जेवायला.
आजचा व्लॉग इथेच एंड करत आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.